क्रांतिकारी जय लहुजी. एक घाव दोन तुकडं करणार आहे. अनेकांना पटेल नाही पटेल याच्याशी काही मला घेणं देणं नाही, पण मला जे वाटते ते मी नेहमीच बोलत असतो रोखठोक. जोपर्यंत मातंग समाजावरती अन्याय अत्याचाराच्या ज्या काही घटना आहेत बंद होणार नाहीत तोपर्यंत मातंग समाजावरती जे काही ट्रोलिंग होते ते बंद होणार नाही. कुठेतरी एखादी अशी घटना समोर येते आणि त्याच्यानंतर जी काही सुरुवात होते Hindu Matang समाजाला टार्गेट करण्याची किंवा Hindu Matang समाजाला जे काही टार्गेट केलं जाते ते केवळ फक्त त्या घटनेमुळे. आणि तुम्ही स्वतःला Hindu Matang म्हणता तरीसुद्धा तुमची अवस्था अशी आहे, तुम्हाला मंदिरात प्रवेश नाही आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने वागवलं पाहिजे त्या पद्धतीने वागवलं जात नाही आहे. म्हणजे अनेक विचारवंत बाहेर येतात आणि त्या झालेल्या घटनेचा निषेध करत आपल्यावरती टीका करतात, पण त्याला जबाबदार पण हिंदूच आहे. जोपर्यंत हे तीन वर्णापैकी जे आहेत ना हिंदू धर्मातील, जोपर्यंत ते लोक त्या झालेल्या घटनेच्या ठिकाणी म्हणजे ज्या गावात ती घटना झाली त्या ठिकाणी जाऊन त्या घटनेचा निषेध करत नाही आहे, मातंग समाजाच्या बाजूने जोपर्यंत ते लोक उभं उभे राहत नाही आहे तोपर्यंत अशा प्रकारचं ट्रोलिंग होतच राहणार. आणि खरं आहे ते की आत्ता अजून तुम्ही बघू शकता की आत्तापर्यंत जेवढ्या घटना झाल्यात ना त्याच्यावरती एकही हिंदू आणि हिंदू हिंदूमधील जे काही तीन वर्ण आहेत शूद्र सोडून त्या घटनेवरती कुणी आत्तापर्यंत बोललं नाही आहे, बोलायला पुढं आलं आलं पण नाही आहे. आणि त्या गावात जाऊन त्या गावकऱ्यांना म्हणा, तेथील सरपंचांना म्हणा, कुठल्याही हिंदू संघटनेने असं अशा प्रकारे प्रश्न विचारले नाहीत की बाबा का तू असं अशा प्रकारे तुम्ही असं का वागता. जेव्हा हे काय जे तीन वर्ण आहेत वरचे, जेव्हा ते तिथे जाऊन त्या मातंग समाजातील लोकांना सप सपोर्ट करतील ना तेव्हाच कुठेतरी ह्या प्रकारचं ट्रोलिंग थांबल. बघा, मला माझ्या गावामध्ये समानता आहे, पण दुसऱ्या गावामध्ये विषमता आहे तर मी काय करू? त्यामुळं मला असं म्हणायचं की बाबा माझा तो भाऊ आहे, पण त्याच्यावरती अन्याय अत्याचार होतोय, तर मला त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. तिथे त्याला न्याय कसा मिळेल आणि त्या भागामध्ये समानता का कशी येईल याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. बरं, तो प्रयत्न माझ्या एकट्याचा नसेल, इतर जे लोक आहेत हिंदू धर्मामध्ये, ज्यावेळेस हे चारही वर्ण येऊन त्या गावामध्ये जातील ना आणि त्या गावकऱ्यांना चोप देतील, त्यावेळेस कुठेतरी काहीतरी बदल झाला म्हणायचा. आणि मग त्यावेळेस आपण छाती ठोकून म्हणू शकतो की बाबा मी आता कट्टर हिंदू मात मांग आहे. त्यावेळेस तुम्हाला कुणीही ट्रोल क- करणार नाही, हे खरं आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की मातंग समाज थोडा आता हे दारिद्र्यातून बाहेर यायला पाहिजे, म्हणजे त्या मानसिकतेमधून बाहेर यायला पाहिजे. स्वतःचं आपलं राहणीमान सगळ्या गोष्टी बदलल्या पाहिजे आपणच. आणि ब शिक्षणाचा मार्ग तर खूप महत्त्वाचा आहे, त्या मार्गावरती चाललं पाहिजे. त्याच्यानंतर बघा, प्रगतीचं मी अनेक वेळा उदाहरण देत असतो. ज्यावेळेस आपलं मांगवाड्याचं रिनोव्हेशन होईल ना, ज्यावेळेस प्रत्येक जो मांग आहे, झोपडीत राहणारा मांग ज्यावेळेस बंगल्यात राहायला रा- लागेल ना, आणि त्याच्या दारासमोर चार चार चाकी येईल, तो गावातून फिरताना कडक असे इस्त्रीचे कपडे, हातामध्ये असं सोनं चांद नाणं, सोनं चांदी नाणं जे काही असेल ते, हां, त्यावेळेस तुम्हाला सांगतो पैशापुढे भले भले झुकतात. अनुभव आहे हा मला, मा माझ्याच गावात गावातला अनुभव आहे. त्यामुळं मला एक सांगायचं की बाबा बस झालं ते आता या सगळ्या गोष्टी, थोडं आपलं प्रगतीकडे लक्ष द्या. ज्यावेळेस आपली प्रगती होईल ना आणि सगळ्या गोष्टी बदलल्या जातील ना, मी अनेक वेळा सांगतो, ज्यावेळेस मांगवाड्याचं रिनोव्हेशन झालं ना, तिथे आपल्याकडे बघण्याचा जो लोकांचा दृष्टिकोन आहे ना तो बदलला जाणार आहे, एवढंच मला सांगायचं आहे. आणि मग काय, कोणी तुम्हाला ट्रोल करणार नाही. तुम्ही बिंदास छाती टोकून म्हणू शकता की बाबा आता मी Hindu Matang आहे, मी हिंदू मांग आहे. केव्हा हे चार वर्ण म्हणजे चार सोडून द्या, चौथा तर आपलाच आहे, पण जे जे वरचे तीन वर्ण आहेत ना आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील ना, त्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी म्हणू शकतो. अन्यथा मग आहेच रोज चालू आपलं रडगाणं, त्यांनी तिकडून काय बोलायचं का आपण लगेच इकडून व्हिडिओ बनवायचा.
बस झालं आता त्या सगळ्या गोष्टी. काहीतरी बदल हवा आहे तर ह्या गोष्टीवरती काम केलं पाहिजे. आणि जेव्हा अशा प्रकारच्या घटना थांबतील ना त्यावेळेस सगळ्या गोष्टी शॉर्ट आउट होतील. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.